नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासोबत अजित कासार आहेत. तुम्हाला माहिती आहे की मागच्या लोकसभेला निवडणुकीच्या वेळेला ते शेतकरी कामगार पक्षाचे मुरुड तालुक्याचे अध्यक्ष, म्हणजे ते शेकापामध्ये चिटणीस म्हणतात ते होते आणि नंतर ते शेकापाला रामराम करून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत गेले आणि नंतर लोकसभेला ते जिंकलेही. मी लोकसभेला आलो नाही, त्याच्याबद्दल सर्व प्रेक्षकांची माफी मागतो. परंतु आता सध्या अलिबाग मुरुड विधानसभाच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका चालू आहेत आणि येथील जे उमेदवार आहेत महेंद्र दळवी, जे भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे उमेदवार आहेत. आणि मागच्या वेळेला कसा साहेब तुम्ही जिंकला, तर ह्या वेळेला एकंदरीत काय परिस्थिती आहे?
हो, बरोबर.
कारण का वीस तारखेला मतदान आहे, तर ह्या वेळेला अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये खास करून मुरुड जे तालुका आहे त्याच्यामध्ये सध्या तुमची काय परिस्थिती आहे?
अ, परिस्थिती तशी चांगली आहे, कारण अ, लोकसभेला तुम्ही पाहिलात आम्ही तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे अ, साहेबांना मूळमधून लीडसुद्धा चांगला मिळाला आणि साहेब चांगल्या मताधिक्याने निवडून आले. त्याचप्रमाणे आता वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अ, ही अ, लोकसभेसारखीच परिस्थिती राहणार आहे, कारण अ, आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी अ, मुरुड तालुक्यामध्ये केलेला विकास ही काय जनता विसरू शकत नाही आणि त्यांच्याबरोबर तटकरे साहेब त्यांच्या पाठीशी असल्यामुळे अ, शंभर टक्के सांगू इच्छितो की येत्या तेवीस तारखेला जो निकाल लागेल तो आमदार महेंद्र शेठ अ, दळवी साहेबांच्याच बाजूने लागणार, ह्यात काही शंका दिसत नाही.
अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचे एवढ्या वर्षे सोबत होता, तर शेकाप पक्ष तुम्ही का सोडला?
काय नाही, असंच आ- मनोज आप्पा आणि आम्ही सगळ्या टीम नाराज होतो थोडाफार, त्यामुळे आम्ही निर्णय सर्वांनी एकत्र निर्णय आप्पांच्या पाठीशी राहून अ, आम्ही म्हणजे शेका पक्ष सोडला.
हां हां अ, शेकाप पक्षाच्या सोबत, भाईंच्या सोबत तुम्ही एवढ्या वर्ष काम केलं, नंतर आता सध्या तुम्ही राष्ट्रवादीचे जे सुनील तटकरे आहेत यांच्यासोबत काम करताय. दोघांच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये तुम्हाला चांगली पद्धत कोणाची आवडते?
असं काही सा हे करता येणार नाही, कारण भाईसुद्धा एक अ, जुने आणि अनुभवी आणि खूप स्वभावाने सुद्धा चांगले एक नेते आहेत. तसेच तटकरे साहेब सुद्धा आज आम्ही अ, कमी सहा महिने सात महिने झाले आम्हाला, परंतु ते सुद्धा अ, भाईंप्रमाणेच आम्हाला इथे चांगली वागणूक देत आहेत. त्यात काय दोन्ही नेते तसे तुल्यबळ आहेत आणि जिल्ह्यात दोन्ही नेत्यांचं नाव आहे, ते याच्यात काही शंका नाही.
अ, कसं साहेब, आता आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेला जवळजवळ किती हजारचं लीड दिले तुम्ही मुरुडमधून
म्हणून अकरा हजार सातशे ते आठशे मतांचा लीड साहेबांना लोकसभेला मिळाला.
लोकसभेला? लोकसभेला अकरा हजार लीड भेटलेला. तर आता मी मागे अ, आमदारांची मुलाखत वगैरे घेत असतो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मुरुड तालुक्यातून ह्या वेळेला मी पस्तीस हजार लीड घेईन. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही मागच्या वेळेला इथं काम करता, तुम्ही मुरुड तालुक्यामध्ये काम करता, तर अ, आमदार महेंद्र दळवी घेतील पस्तीस हजारांचा लीड?
एवढं काय सांगता येणार, परंतु लीड जास्त असेल मुरुड तालुक्यातून असं म्हणजे आताच्या वातावरणातून दिसून येते.
किती असेल, म्हणजे मागच्या लोकसभे एवढा असेल की आता जास्त असेल?
नाही, लोकसभेपेक्षा नक्की वाढलेला असेल.
मी मागे एक लाईव्ह व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये एकाने मला प्रश्न केलेला मुरुडमधल्या त्यांनी की कार्यकर्ते जे आहेत, कार्यकर्त्यांवर इथल्या म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांवर जनता नाराज आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर तशी परिस्थिती आहे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये?
नाही, मी ते सांगू शकत नाही, कारण त्यांचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा आहे, त्यामुळे त्यांचे कसे हे आहे ते मी सांगू शकत नाही.
आणि तुमच्यासोबत सर्वात महत्त्वाचा पक्ष एक आहे भारतीय जनता पार्टी. तर भारतीय जनता पार्टीचा मुरुड तालुक्यामध्ये बऱ्यापैकी इथे मतदार आहेत, तर भारतीय जनता पार्टीची काय भूमिका आहे, तिथल्या मतदारांची, तिथल्या नेत्यांची भूमिका काय?
सध्या तरी तालुका अध्यक्ष त्यांचे शैलेशजी काते आहेत, ते सुद्धा आम्ही रोज इथे ग्रामपंचायत वाईज मिटिंग घेतोय तिन्ही पक्षांची, तर आम्ही सोबतच आहोत आणि चांगला प्रतिसाद मिळतोय सगळीकडे भाजपमधून सुद्धा.
आमदार महेंद्र दळवी साहेब आहेत, त्यांच्याशी तुमच्या भेटीगाठी चर्चा वगैरे चालून कशा पद्धतीने नियोजन करायचं असं काय चालू आहे?
हो, नक्की त्यांचं पण मार्गदर्शन लागते. भाजपकडून महेश मोहिते असतात, आमच्याकडून अनिकेत भाई सतत आम्हाला मार्गदर्शन करत आहेत.
आणि सुनील तटकरे यांनी तुम्हाला ह्या वेळेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये काय सूचना दिलेली, काय आदेश दिलेले?
आदेश असंच आहे की महेंद्र शेठ दळवी यांचंच आम्हाला काम करायचं आहे आणि साहेबांपेक्षा जास्त मताधिक्य मिळावं अशी साहेबांची सुद्धा इच्छा इथे आहे.
मित्रांनो, कशा पद्धतीने मुरुड तालुक्यामध्ये लोकसभेला अजित कासार यांच्या नेतृत्वाखाली आणि मनोज आप्पा यांच्या नेतृत्वाखाली दहा ते अकरा हजारचा लीड हा तटकरे साहेब यांना मिळालेला होता. त्याच्यापेक्षा अधिक लीड हा महेंद्र दळवी यांना मुरुडमधून मिळायला पाहिजे असं साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे, सूचना केलेली आहे आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिंदे गट अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून तेवीस तारखेला आमदार महेंद्र दळवी विजयी होतील असा विश्वास अजित कासार यांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.